पावसाळ्यामध्ये अनेक ठिकाणी पूल आणि रस्त्याची अवस्था बिकट होते आणि त्याचा थेट परिणाम सर्वसामान्य नागरिकांच्या जीवावर होतो. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातून अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बुधोडा ते सेलू मार्गावरील एका जीवघेण्या पुलामुळे एका व्यक्तीचा जीव थोडक्यात बचावला. काय आहे संपूर्ण घटना, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील सेलू येथील बंडू सूर्यवंशी नावाच्या एका व्यक्तीने बुधोडा ते सेलू मार्गावरील ओढ्याला आलेल्या पुरातून रस्ता ओलांडण्याचं धाडस केलंय. मुसळधार पावसामुळे या ओढ्याला मोठा पूर आला होता आणि पाण्याचा प्रवाह खूप वेगाने होता. असे असतानाही बंडू सूर्यवंशी यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता पाण्यातून रस्ता पार करण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की पाण्याचा वेग इतका जास्त होता की व्यक्ती कोणत्याही क्षणी वाहून जाऊ शकली असती. नशीब बलवत्तर म्हणून त्यांचा जीव वाचला. ही घटना समोर आल्यानंतर स्थानिकांमध्ये प्रशासनाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. नागरिकांच्या मते हा पूल अनेक वर्षांपासून धोकादायक स्थितीत आहे आणि प्रशासनाने अनेक वेळा मागणी करूनही त्याकडे दुर्लक्ष केले आहे. ही घटना म्हणजे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचाच परिणाम असल्याचं नागरिक म्हणत आहेत. आता तरी प्रशासनाने या जीवघेण्या पुलाची दखल घेऊन लवकरात लवकर त्यांचं बांधकाम सुरू करावं अशी मागणी जोर धरू लागली आहे.
जीवघेण्या परिस्थितीतून सुखरूप बाहेर पडलेल्या या व्यक्तीचं धाडस नक्कीच कौतुकास्पद आहे. पण अशा परिस्थितीतून जाण्याची वेळच का यावी हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. प्रशासनाने लवकरात लवकर या पुलाची दुरुस्ती करून अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी पावलं उचलणं गरजेचं आहे.